सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने जिल्ह्यातील साई भक्तांनी एकत्र ये श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केले आहे या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शैक्षणिक रोजगार विषयक यासह समाज उपयोगी उपक्रम राबविले जाणार आहेत अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट विश्वस्त विशाल कामत यांनी दिली तसेच ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे त्यांनी ट्रस्ट समाज उपयोगी सहभागी व्हावे असे आवाहन विशाल कामत यांनी केले आहे संकल्पना काय आहे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट सिंधुदुर्ग या नावाची एक ट्रस्ट स्थापन करत आहोत आणि त्याचं कार्यक्षेत्र जरी सिंधुदुर्ग असं कणकवलीत नसलं तरी ते, ते पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आहे आणि त्यासाठी आपण काही हो ध्येय घेऊन आलेलो आहोत म्हणजे पहिली चांगली सुसज्ज अशी कार्डे ॲम्ब्युलन्स त्यानंतर डायलिसिस सेंटर जे गोरगरिबांसाठी आपल्याला कमी खर्चात म्हणा किंवा फ्री ऑफ चार्ज ह्याच्यामध्ये आपण कसं करू शकतो ते एक आहे वैद्यकीय सुविधा म्हणजे ता, तात्काळ मदत कशी मिळू शकते इथले तुमचे मोठे मोठे आजार असतात काय असतात मग त्यासाठी तात्काळ मदतीसाठी लोकांना दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या शहरातमध्ये जाऊन ट्रस्टच्या आधारे मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात ते आपण ह्या ठिकाणी कशी मदत निर्माण करू शकतो शैक्षणिक मदतीच्या बाबतीतही तसंच आहे शैक्षणिक मदत ही तात्काळ जी गरीब गोरगरीब मुलं जी आहेत त्यांना आपण हुशार असतात पण गरीब मुलं असतात पण हुशार असतात आणि त्यांना तात्काळ मदत करून आपण कसं त्यांना दत्तक घेऊन त्यांचं शिक्षणाचा पूर्ण खर्च आपण कसा उचलू शकतो ह्यासाठी एक प्रयत्न करणार आहोत त्याच्यानंतर युपीएससी एम पी एस बद्दल लोकांमध्ये अजून जनजागृती तेवढी नाही आहे मुलांमध्ये मग त्यासाठी विश्वास नागरे पाटील साहेबांसारखे आपण वक्ते जर आपल्या जिल्ह्यात आणली आणि त्याच्यातनं जर मार्गदर्शन आपण लोकांपर्यंत दिलं त्या मुलांना शाळा कॉलेजमध्ये जर असे कॅम्प लावले तर ती मुलं सुद्धा उद्या भविष्यात आपल्याकडे आय एस वगैरे होऊ शकतात आय एस आय पी एस होऊ शकतात मग त्यासाठी आपण प्रयत्न करणार अवयवदान किंवा देहदान ही संकल्पना जोरात सुरू आहे आणि ती चळवळ सुद्धा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय कारण काय असतं एखाद्याच्या घरात समजा किडनीचा पेशंट आहे त्यालाच समजतं की किडनी मिळवण्यासाठी किती आपल्याला खटाडोप करावे लागतात मग ती जर किडनी आज देहदानाचा जर संकल्प बऱ्याच लोकांनी सोडला तर ह्या सुद्धा इच्छा लोकांच्या पूर्ण होऊ शकतात आणि आपले अवयव आपण गेल्यानंतर सुद्धा ते जिवंत राहू शकत ह्यासाठी पण आपले प्रयत्न आहेत त्याच्यानंतर रोजगार मेळावे घ्यायचे आहेत रोजगार मेळावे आणि रोजगार आपलं आपण कसे उपलब्ध करू शकतो रोजगार हा पहिला आपला अजेंडा आहे आणि त्यानंतर उरलेले जे आहेत ते बाहेरच्या कंपन्यांना आणून इथल्या मुलांसाठी आपण मेळावे घेऊन त्यांना आपण रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार त्यानंतर सामूहिक विवाह सोहळा ही जी संकल्पना आहे कारण आज ये है। सोने जे वाढीव खर्च आहेत लग्न करू शकत नाही मग आपण सामूहिक पद्धतीने जर ते लग्न सोहळ्याचा खर्च उचलला तर त्या पण कुटुंबांना आपण हातभार लावू शकतो त्यांच्या आर्थिक गोष्टींना त्यानंतर शहर सुशोभीकरण आज गरज आहे म्हणजे आपण रोल मॉडेल म्हणून आपण पहिलं कणकवली घेणार की सहर, ता ता तो ते शहर सुशोभित कसं करू शकतो त्याच्यासाठी प्रशासनाची पण आपण मदत घेऊन ह्या गोष्टी करून आपण एक सिंधुदुर्ग जिल्हा कसा डेव्हलप करतो मुळातच आपला पर्यटन जिल्हा आहे आणि त्यात करून जर आपण सुशोभीकरण चांगल्या प्रकारे केलं तर त्याचं जिल्ह्यात जगात आपलं नाव होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत त्याच्यानंतर आरोग्य शिबीर काही वाड्या वस्त्या अशा आहेत की तिथे लोकांना जनजागृती नाही आहे किंवा स्वतःच्या आजाराबद्दल सुद्धा त्यांना माहिती नसते मग अशा ठिकाणी आपण जाऊन कॅम्प मेडिकल कॅम्प लावून जर समजा त्याच्यात कोण आजारी मिळालं दे तर त्याचं सुद्धा आर्थिक भार घेऊन त्याच्यावर मेडिकल ट्रीटमेंट आपण तिथे उपलब्ध करून देऊ शकतो त्याच्यानंतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये समजा एखाद्या घराला आग लागली किंवा एखाद्या दुकानाला आग लागली किंवा पुराणे एखाद्या वाडीमध्ये वगैरे हो पाणी शिरलं आणि त्यांचं नुकसान झालं तर त्यावेळी तात्काळ मदत आपल्याकडून कशी पोच होऊ शकेल त्यासाठी आपले प्रयत्न आहेत त्यानंतर आता सध्या आपण जे बघतोय पेपरमध्ये की रोजच्याच पेपरला एक दोन माणसांचे आत्महत्येचे प्रकार असतात तरुण मुलं असतात वीस वर्ष बावीस वर्षाची मग ह्या आत्महत्या रोखण्यासाठी आपण जास्तीत जास्त कसे मानसोपचार तज्ञांची मदत घेऊन शाळा कॉलेजेसमध्ये त्यांची आपण लेक्चर्स ठेवणार की जेणेकरून आत्महत्येच्या दिशेने मुलांनी पावलं टाकता नाही त्यानंतर अन्नछत्र अन्नछत्र एक अशी संकल्पना आहे की पाच रुपये किंवा दहा रुपयामध्ये पोटभर कसं एखाद्याला जेवण देऊ शकतो आपण हे फ्रीमध्ये पण देऊ शकतो पण समोरच्याला असं वाटतं नाही की अरे हे उपकार आहेत किंवा मला भीक देतायत असं समोरच्याचा उद्देश होता नाही त्याला वाटलं पाहिजे हा ठीक आहे मी पैसे दिले मी विकत घेतलं आणि ह्या उद्देशाने त्याचं पोट भरलं पाहिजे ह्यासाठी सुद्धा आपण त्याच्यात प्रयत्न करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आमचं जे ट्रस्ट आपण जे बनवतोय त्याच्यामध्ये काही ठराविकच लोकांच्या पुरत मर्यादित आपण नाही आहोत आपल्याला सगळ्यांना मिळून ही ट्रस्ट चालवायची आहे तरच ते मोठं होणार कारण आम्ही समजा दोन चार लोकांनी केल्यानंतर कार्य ते पुढे जात नाही मग त्यासाठी तुमच्यासारखे पत्रकार मित्र वकील डॉक्टर्स किंवा इतर जे काही उद्योगपती आहेत ते यांनी आपण संलग्नपणे कार्य करून हे कार्य पुढे न्यायचं आहे त्यामुळे माझं असं आव्हान राहील की ज्याला सामाजिक कार्याची आवड आहे ज्यांना जो साईबाबांचा सा चांगला भक्त आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा की जेणेकरून जिल्ह्यात पूर्ण ठिकाणी आपली ट्रस्ट आपण घेऊन जाऊ शकतो आणि पुढचं कार्य आपण करू शकतो संस्था आता तुम्ही रजिस्टर करताय विशाल हे विशाल कार्य असतील विशाल कामाचं हे कार्य नसणार आहे त्यांचे दोन हात या कार्यासाठी अनेक हात असतील त्यांची नाव सांगितलं तर बरं होईल माझ्यासोबत आता इथे सुद्धा तुम्ही बघताय माझ्यासोबत कायम असणारे सचिन मडबूत राजेंद्र परब काटकर सर आमचे अमोल नष्टे हे माझ्यासोबत नेहमी असतात आणि ते म्हणजे कुठचंही कार्य मी सुचवलं का त्यांना माहिती आहे सांगणार हे काही चुकीचं सा सांगणार नाही सांगणार आणि ते माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावूनच असतात त्याच्यामुळे मला कधीच काळजी वाटत नाही अगदी बाबांच्या पादुका आणलेल्या कार्यक्रमापासून आतापर्यंत आणि ह्याच्यापेक्षा बरेच जण आहेत मी नाव म्हणजे एवढी नावं देऊ शकत नाही एवढी नावं माझ्याकडे की जे माझ्या बरोबर असतात ह्या कार्यामध्ये खरं म्हणजे आपला व्यवस्था सांभाळून समाजाप्रती ऋण करण्याचं ऋण व्यक्त करण्याचं हे तुमचं कार्य आहे समाजकार्य आहे हे समाजकार्य करणं तसं सोपं हवे त्यासाठी तुम्ही एनर्जी लागते खरं म्हणजे विषय बघितला आपण तर पोटापण ते सगळं बाबाच करून घेतात कारण ह्यामध्ये फक्त आपली इच्छा आहे आणि हे माझी लहानपणापासूनच स्वप्न आहे मग म्हटल्याप्रमाणे मी एक वर्षाचा असल्यापासून मला वडील दरवर्षी शिर्डीत घेऊन जायचे जसा जसं आम्ही मोठे झालो आम्हाला समजायला लागलं नंतर मग मित्रांबरोबर आम्ही दरवर्षी जायचो आणि आता तर मी महिने दीड महिने दोन महिन्याने कधी मनात येईल तेव्हा आम्ही शिरडीला जातो ते प्रस्तावित आहे कसं आहे सर्वप्रथम सगळ्यांना सांगतो की हे पूर्ण ऑडिटचं आपलं अकाउंट असणार आहे त्याच्यामुळे पूर्ण पारदर्शक असणार आहे तुम्ही केव्हाही हिशोब घेऊ शकता बघू शकता आणि त्याच्यामध्ये असल्या कसल्याही गोष्टी चालणार नाही आणि कसं आहे एटीन जी आणि ए सारखे जर आपल्याला सर्टिफिकेट्स मिळाले तर उद्या त्याचा टॅक्स सुद्धा समोर त्याला मिळू शकतो आणि ते पण आपण लवकरच मिळवण्याच्या प्रयत्नात आहोत मोठ्या मोठ्या कंपन्यांकडे सुद्धा मोठे फंड असतात आणि त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत की त्यांच्याकडून आपण हो ते फंड कसे मिळतील त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करतो तुम्ही पण सर्वांनी मिळून प्रयत्न करा आपल्या आमच्यासोबत असं मला वाटतंय शिर्डी महाराष्ट्र साहेबांचं दर्शन घेत आहे आणि हा सोहळा तुम्ही जो काय करताय पायी शिर्डी असेल किंवा काय त्याच्या माध्यमातून खरं म्हणजे तुम्ही आणखी काही सामाजिक उपक्रम सुद्धा करत असतात जसं कणकवली ते शिर्डी पायी वारी करताना त्याबद्दल काय सांगेल पहिले मी चौदा वर्ष ठाणे ते अशी पदयात्रा केली ही संकल्पना मी माझ्या वडिलांकडून घेतली ही गोष्ट सगळ्यात पहिली की वडिलांची इच्छा होती की मी शिर्डीवरून मुंबईला चालत जावं म्हणजे त्यांनी आणि ते पेपरमध्ये वगैरे वाचायचे त्याच्यामुळे त्यांची इच्छा व्हायची पण ते कसं ते जोडून आलं नाही पण ते ऐकून मला सुद्धा एक ऊर्जा निर्माण झाली की नाही आपण कधीतरी जाऊया म्हणून मी चौदा वर्षापूर्वी <laughs> त्यांच्या सॉरी चौदा एका पदयात्र मंडळ आहे श्रद्धा मित्र मित्रमंडळ ठाण्याचं मग त्यांच्याबरोबर मी पहिला गेलो एकट्याने सुरुवात केली एकटा गेलो त्याच्यानंतर मग हळूहळू दुसऱ्या वेळी पाच जण झाले आठ जण झाले असं करत करत शेवटी पंचावन्न लोक आम्ही त्या पदयात्रेत सामील होत होतो आणि ते झाल्यानंतर आता गेली आठ वर्ष मी कणकवली ते शिर्डी ही पदयात्रा करतो आणि पदयात्रा ही नुसती पदयात्रा नाही मग त्याच्यातनं ना सामाजिक बांधिलकी म्हणून सुद्धा वाटेत थंडीचे दिवस असतात त्याच्यामुळे उस्तूड कामगारांची छोटी छोटी मुलं थंडीत कुडकुडताना आम्ही बघितली आणि डोक्यात आलं की नाही आपण ह्यांना स्वेटर्स वाटायचे आणि त्यावेळेपासून बऱ्याचदा आम्ही असे शंभर दीडशे स्वेटर्स स्वेटर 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 त्या मुलांसाठी आपण वाटत आतापर्यंत निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत